नमस्कार, TV9 मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी निखिला. काँग्रेसचे दोन नेते भाजपच्या वाटेवर असल्याची अफवा असल्याचं आता सध्या कळतंय. काँग्रेसचे हर्षवर्धन पाटील यांनी काँग्रेसचे प्रतिक पाटील हे भाजपच्या वाटेवर असल्याचं कळतं. दोघांकडून देखील भाजपमध्ये जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. काँग्रेसचे प्रतिक पाटील भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा दिवसभर सुरू होती. राज्यासह देशभरात सध्या धुळवड सुरू आहे. मात्र राज्यातील राजकारणामध्ये देखील राजकीय धुळवड साजरी केली जाते असं दिसतं. हर्षवर्धन पाटील आणि प्रतिक पाटील भाजपच्या वाटेवर असल्याची सध्या चर्चा रंगते. मात्र हर्षवर्धन पाटील यांनी याचा इन्कार केलेला आहे, तर प्रतिक पाटील यांनी देखील आपण भाजपमध्ये जाणार नाही असं सांगितलेलं आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी नावेद पठाण यांच्याकडून. नावेद, प्रतिक पाटील, हर्षवर्धन पाटील दोघेही भाजपच्या वाटेवर आहेत अशी चर्चा दिवसभर सुरू होती. काय नेमकं यामध्ये तथ्य आहे?
निखिला, हर्षवर्धन पाटील हे भाजपमध्ये जाणार आणि त्यांच्या पत्नी जे आहेत भाग्यश्री पाटील यांना बारामती लोकसभेत उमेदवारी भाजपकडून दिली जाणार अशी चर्चा आज दिवसभर होते. मात्र या संदर्भात स्वतः हर्षवर्धन पाटील यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी भाजप प्रवेश करणार नसल्याचं स्पष्ट सांगितलेलं आहे. आपण गेली 25-30 वर्षापासून राजकीय जीवनात आहोत आणि काँग्रेसचं काम करत आहोत, त्यामुळे आपण काँग्रेसमध्येच राहणार आणि भाजपमध्ये कसल्याही परिस्थितीत प्रवेश करणार नाही असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे.
नक्कीच नावेद, खरं तर राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे sujay vikhe patil, ranjitsinh mohite patil जेव्हापासून भाजपमध्ये गेले त्यावेळेला राष्ट्रवादी आणि काँग्रेस यामधली वेगवेगळी नावं चर्चेत आलेली आहेत की जी भाजपमध्ये जाणार आहेत.
निखिला,
भाजपचे नेते या सगळ्याला हवा देत आहेत, त्यामुळे एक राजकीय गोंधळ निर्माण झाला असं वाटतं का?
नक्कीच निखिला, हर्षवर्धन पाटील यांचाच जर विषय घ्यायचा झाला तर इंदापूरच्या विधानसभेवरून काँग्रेस आणि राष्ट्रवादीत एक संघर्ष पाहायला मिळतो आणि ती जागा नेमकी काँग्रेसला मिळणार की राष्ट्रवादीला असा संभ्रम असतानाच अशा पद्धतीनं एखाद्या नेत्याच्या काँग्रेस.
नावेद, थोडंसं थांबवते. हर्षवर्धन पाटील स्वतः आपल्याबरोबर फोन लाईनवर आहेत. हर्षवर्धन पाटील, खरं तर सकाळपासून चर्चा सुरू आहे की तुम्ही भाजपच्या वाटेवर आहात.
नाही, या बातमीमध्ये काही तथ्य नाही, मी त्याचा इन्कार करतो. असं कुठल्याही प्रकारचं मी पक्ष सोडून जाणार वगैरे असं काही नाही. आणि वास्तविक आता या बातमीमध्ये कुठल्याही प्रकारचं तथ्य आढळून येत नाही.
हर्षवर्धन पाटील, मात्र या सगळ्या संदर्भामध्ये भाजपच्या काही नेत्यांकडून देखील हवा दिली जाते की राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते सध्या भाजपच्या संपर्कात आहेत आणि कुठलेही बडे नेते हे भाजपमध्ये प्रवेश करतील, कुठल्याही क्षणी प्रवेश करतील, अशा प्रकारची जी काही वक्तव्य येत आहेत त्यामुळे सगळ्याच काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांकडे एक संशयानं पाहिलं जातं की आता कधी हे भाजपकडे जात आहेत.
नाही, शेवटी प्रत्येकाची प्रतिमा ही जनमानसामध्ये स्पष्ट असते. माझ्या बाबतीत जर सांगायचं झालं तर असा कुठल्याही प्रकारचा प्रवेश वगैरे मी करणार नाही आणि या संदर्भामध्ये माझ्याशी कुणी संपर्क साधलेला नाही किंवा संपर्क साधण्याचा प्रश्न उद्भवत नाही.
जे हर्षवर्धनजी, मात्र जे काही सातत्यानं चर्चा होत आहे त्यामध्ये मग काँग्रेसचे जे काही नेते खरंच नाराज आहेत का आणि ते भाजपच्या वाटेवर आहेत का? मी तुमचं म्हणत नाही, मात्र इतरही नेत्यांसंदर्भात म्हटलं जातं की ते भाजपमध्ये जातील.
नाही, आता हे निवडणुका तोंडावर तर अशा काही चर्चा अफवा घडत असतात, पण काँग्रेसमध्ये असा कुठलाही नेता नाराज वगैरे अशी काही परिस्थिती नाहीये. आणि मला वाटतं की हे निवडणुकीच्या संदर्भामध्ये हे अशी काही विधानं वेगवेगळ्या पद्धतीने लोकांचा गैरसमज करण्याकरता पण केली जातात.
मग तुमच्याविषयीची अशा प्रकारची अफवा जाणून बुजून पसरवली जाते असं तुम्हाला वाटतं का?
हो, मी त्याचा इन्कारच केला ना. आता बातमी सांगितलं मी दिल्लीला आहे, मी ऍक्च्युली चेन्नईवरनं तिरुपती बालाजीला निघालोय आता.
मात्र मग असा हा अफवा कोण पसरवतंय असं तुम्हाला वाटतं? त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादीला डॅमेज होऊ शकतं.
मला वाटतं आता काय शोध घ्यावा लागेल, ह्या बातम्या कोण पसरवतं.
जी, धन्यवाद हर्षवर्धन पाटील, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. आणखी काँग्रेसचे दुसरे एक नेते प्रतिक पाटील ते देखील आपल्याबरोबर फोन लाईनवर आहेत. त्यांच्याविषयी ही अफवा पसरवली जाते की ते भाजपमध्ये प्रवेश करतायत, काय तथ्य आहे ते जाणून घेऊयात. प्रतिक पाटील, तुम्ही देखील भाजपच्या वाटेवर आहात, अशी एक बातमी सध्या सकाळपासून चर्चेला आहे.
हो, मला सकाळीच कळलं दुपारी की अशा पद्धतीने बातमी आलेली आहे आणि याच्यामध्ये स्पष्टीकरण आहे की आम्ही वसंतदादांच्या घरातली लोक आहोत. वसंतदादा आणि काँग्रेस हे कायम ओळखले जातात. आम्ही पक्ष सोडून कधीही जाऊ शकत नाही आणि 100% आम्हाला त्या ठिकाणी भाजपच्या नेत्यांना, चंद्रकांतदादा आमच्या भागात असल्यामुळे आमचे संबंध आहेत त्यांच्याशी चांगला. जन्मशताब्दी वर्षाची वसंतदादांची ह्या वर्षी होती आणि त्यांच्या निमित्ताने आम्ही दादांना भेटलो, सीएम साहेबांची आमची भेट झाली, त्यांच्याकडे सहकार्य आम्हाला मिळालेले. पण त्याचा अर्थ असा होत नाही की आम्ही पक्ष सोडून जातोय. आज थेट आमचा विरोधकच भाजप आहे आणि त्या ठिकाणी आम्ही सोडून जाईल म्हणजे आमच्या पक्षाने आमच्यासाठी एवढं केलंय की आम्ही कशाला सोडून जाऊ पक्ष.
प्रतिक पाटील, मात्र आजच चंद्रकांत दादा असं म्हणालेत की पुढचा आठवडा गाजणार आहे, गाजवणार आहे, तर अशा वेळेला मग तुम्ही खरंच भाजपच्या संपर्कात आहात का किंवा तुम्ही तिथे जाणार आहात का?
नाही नाही नाही, आम्ही जाऊ शकत नाही. हा विषय म्हणजे मी जाणार आहे का नाही हा विषय मी बोलत नाही, मी जाऊ शकत नाही असा विषय आहे.
बरं, पण मग तुम्ही सांगलीमधून निवडणूक लढवणार आहात का?
नाही, तर सांगलीमधला थोडासा विचार चाललेला आहे. थोडंसं काय झालंय की आता ज्येष्ठ नेतृत्व आमच्याकडे फारसं राहिलेलं नाहीये. मध्ये म्हणजे आमच्या इथं जी पतंगराव कदम साहेब गेले, परत शिवाजीराव देशमुख गेले, ही सगळी मंडळी नसल्यामुळे थोडंसं पोकळी निर्माण झालेली आहे. कदाचित आमच्या मतदारसंघाबाबतीत.
प्रतिक पाटील यांच्याशी आपला संपर्क तुटलेला आहे. मात्र एक संकेत त्यांच्या बोलण्यामधून आपल्याला मिळालेले आहेत की ते सांगलीमधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत, कारण काँग्रेसकडे आता तसा ज्येष्ठ नेता नाही सांगलीमधून निवडणूक लढवण्यासाठी, त्यामुळे प्रतिक पाटील त्या ठिकाणाहून लोकसभेची निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत असं आपल्याला कळतं. त्यामुळे आज सकाळपासूनच या दोन नावांची, ही दोन्ही नावं खरं तर बडी नावं आहेत, एक प्रतिक पाटील आणि हर्षवर्धन पाटील, आणि त्यामुळे या दोन्ही नावांची चर्चा सध्या सुरू आहे की हे दोघेही भाजपमध्ये जाणार. मात्र या अफवा असल्याचं या दोन्ही नेत्यांनी सांगितलेलं आहे. भाजप हा आमचा विरोधक असल्याचं प्रतिक पाटील यांनी म्हटलेलं आहे आणि आपण भाजपमध्ये जाणार नाही, आपण काँग्रेसी आहोत, त्यामुळे आपण काँग्रेसमध्येच राहणार असं देखील त्यांनी सांगितलंय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.